आपले प्रश्न, आपल्या समस्या आणि आपली मतं यांना योग्य मंच देत सातत्यानं परखड मत मांडणारी आपली हक्काची वृत्तवाहिनी सी 24 तास. जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीनं सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे 10 वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केली आहेत आणि आता 11व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी 24 तास वृत्तवाहिनीला 10व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तमाम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मियासाहेब ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित, मुख्य शाखा मेन रोड, टाकळीमिया, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02426 247196 आणि 247296. शाखा राहुरी, तहसील कचेरीजवळ, station road, Rahuri. Phone number 02426 233496 आणि 234396. शाखा वांबोरी, ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर, वांबोरी, तालुका राहुरी. फोन नंबर 02426 272396 आणि 272496. व्हाईस चेअरमन श्री अशोक रामदास शिंदे, मुख्य व्यवस्थापक श्री अनिरुद्ध रामकृष्ण लोखंडे, चेअरमन श्री शामराव निमसे पाटील. संस्थेची ठळक वैशिष्ट्य: संस्थेची स्वमालकीची सुसज्ज अशी इमारत, संगणीकृत शाखा आणि मुख्य कार्यालय, ठेवींची संपूर्ण सुरक्षितता, सर्व व्यवहारांची गुप्तता, प्रतिवर्षी लाभांश वाटप, स्वभांडवलावरती कार्यरत, सर्व शाखांमध्ये सोने तारण कर्ज सुविधा, डिपॉझिट गॅरंटी कॉर्पोरेशन सभासद संस्था, पोट नियमाव्यतिरिक्त कुठलीही कपात नाही. विश्वासाचे प्रतीक म्हणजेच मियासाहेब पतसंस्था. विनम्र आणि तत्पर सेवा, सर्व शाखांमध्ये वीज बिल भरण्याची सोय. संस्थेची 175 कोटी ठेवींकडे वाटचाल. मियासाहेब ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित. सन्माननीय सर्व संचालक मंडळ, सभासद, खातेदार, ठेवीदार, कर्जदार आणि कर्मचारी वृंद.